काय नाव तुमचं? आकाश. बापाचं नाव माणिकराव. आडनाव वा माणिकराव आकाश. शाबास. त्याला म्हणजे माणूस मोकळा माणूस आहे, मोकळा. वा रे वा, एवढा मोठा माणूस, टाळकरी माणूस आहे. उलट सांगत आहे, उलट सांगत आहे, उलट. त्याला वाटलं आता मला, त्याला वाटलं मला कोणी जोडीच नाही इथं, मी जोडी ना. वा वा वा. तुमचं नाव? आकाश. बापाचं आडनाव माणिक आकाश. शाबास. शिक्षण किती? वा. लग्न झालं? नाही झालं? आता होत नाही. आता कुठं होत? लग्न करायचं का बायको करायची? लग्न करायचं मग बायको करायची. मी आणतो सोयरपण, मी आणतो सोयरपण. ज्याचा वशिला त्याचा कुत्र काशीला, ज्याचा नाही वशिला त्या संसार येशीला. भगतसिंग गेले फाशीला. तुम्ही चिंता करता कशाला? आकाश, लग्न करायचं, करायचं, असं करायचं. बाबा व्हायचं नाही व्हायचं लग्न नाही. चला इकडे विचारू काय. Tailor tailor हे टेलर टेलर.
chocolate boy.
काय नाव तुमचं? शरद. बापाचं झुंबराव. आडनाव गोंगे पाटील. शिक्षण किती? वा. लग्न नाही. लग्न करायचं, करायचं. मोकळे म्हणून डोकं नाही घालायचं, डोकं नाही घालायचं, डोकं नाही घालायचं. लग्न करायचं म्हणायचं, लग्न करायचं, करायचं. बायको कशी करायची? गोरी गोरी पान. कशी करायची? गोरी गोरी पान. यांना नाही करायचं, यांना बाबा व्हायचं. वा. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा
मला एक वने दादा मला एक वने दादा मला एक वने.
काळा म्हणतो गोरी, गोरा म्हणतो गोरी, अव तुम्हीच सांगा पाहुण कुठं जात्यान काळ्या पोरी. हो राज्य आता मुलीचं आलंय, आता मुलींनी चिंता नाही करायची. राज्य मुलीचं आलंय. 20 वर्षापूर्वी लोकांना स्त्रीभ्रूण हत्या केली, गर्भात मुली मारले, मारल्या त्यांनी नशिबाला यांचे आलं. यांनी काय पाप केलं बिचारानं? यांनी पाप नाही केलं, यांनी टाळ वाजिला, यांनी भजन केलं, सगळं केलं, पण त्यांचं पाप यांना आडवं आलं. यांनी काही नाही पाप केलं. आता मुली आणि मुलं समसमान होणार आहेत. 20% आता मुली कमीत फक्त. काय चिंता करायची नाही, तुमचे लग्न दोघांचे करून टाकतो, काय चिंता करू नका. हा मी म्हणतो, मी सोयर पण आणतो, मला लग्न करायची लय हवस. तुमचं लग्न केलं म्हणून समजायचं. शरद तर लय आवड आहे मला. शरदचं भांग लय भारी पडतंय, ज्याचा भांग असं उजीकडे पडतंय ना लवकर जमतंय. यांचा बघा कसं आहे, यांचा कुंकडच नाही, यांचा कुंकडच नाही, त्यामुळे यांचं काहीच मिळणार नाही. इकडं नाही तिकडं नाही. यो ये ठाबाई वा गुबू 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 गुबू.
टाळी वाजवा सगळे. नंदी आला रे बाबा, नंदी आला, महादेवाचा नंदी आला, छत्रपतीचा नंदी आला, भारत मातेचा नंदी आला, पोहे टाकलेला नंदी आला, स्वर्गाव नंदी आला, पाताळाव नंदी आला. काय नंदीची कमाल बाबा, खरं सांगा तू, खरं सांग बाबा, पाऊस कधी पण आज पडन का नाही म्हणतो. शरद चॅप्टर राव, त्याला आनंद लय वाटतंय, आनंद. तर लग्न करायचंय ना, आवरत आवरणा ती. आता मला आवरत नाही मग सोपं आहे काय? मला आवरत नाही म्हणजे सोपं नाही बाबा. लग्न करायचं त्याला आनंद झाला, हेच करते. काय नंदीची कमाल. आज पाऊस पडन का नाही म्हणतो, उद्या पडन का नाही म्हणतो, परवा पडन का नाही म्हणतो, एक महिन्याने पडन का हो म्हणतो, हो म्हणतो. नंदीला सारं कळतं, पण याचं मुंडकं हाल लागत, एवढं काय कळत. खरंच सांग बाबा, भाव कधी वाढते ना कपाशीचे, सोयाबीनीचे, डाळिंबाचे? यंदा वाढते का नाही म्हणतो, पुढच्या वर्षी वाढते का नाही म्हणतो, आम्ही मेल्यावर वाढते का हो म्हणतो. शेतकरी मारतो का बाबा? शेतकरी माझा सुखाचा होऊ दी, घराघरात गोकुळ होऊ दी, गावात रामराज्य येऊ दी बाबा. टाळी टाळी. नंदी आला रे,
नंदी आला रे, नंदी आला रे बाबा, नंदी आला रे, नंदी आला रे, नंदी आला रे, नंदी आला रे बाबा, नंदी आला रे, नंदी आला रे बाबा, नंदी आला रे, नंदी आला रे बाबा, नंदी आला रे,
नंदी आला
नंदी आला रे बाबा, नंदी आला रे, नंदी आला रे, नंदी आला रे, नंदी आला रे बाबा,
नंदी गेला गोकुळ नगरी, येणे मारला कंस वैरी, जलासंधाची केली भवरी, तुझ नंदी निघाला. नंदी गेला लंकापुरी, येणे मारला रावण वैरी, तुझ नंदी निघाला. नंदी गेला पंढरपुरी, नामदेवाची पहिली पाहेरी, तुझ नंदी निघाला. पैठण गावी गेला, नाथाच्या लागे चरणाला, जीवनातून नंदी मुक्त झाला. टाळी टाळी.
नंदी आला रे बाबा, नंदी आला रे, नंदी आला रे बाबा,
संस्कार भारी बरं का भाऊ, इथले संस्कार बघा. पोरं त्यांनी का सांगितलं कोणी पाय पडायचं, हे संस्कार आहेत गावाचे. गावाचं घराची कळा काय अंगण सांगत आणि गावाची कळा सप्ताह सांगतो. सप्ताहामध्ये असे तरुण क्वालिफाईड पोरं सगळ्याच्या पुढे एक पाऊल पुढं, म्हणजे गाव आदर्श आहे आणि गाव चांगलं आहे. महाराज असे 10 पोरं भेटत नाहीत कार्यक्रमाला ऐकायला. आज आपल्याकडं 500 पोरं असे जबरदस्त एका तर एक खरं क्रांती या मुलांची. कोटी कोटी धन्यवाद सर्वांना. ज्या गावचा सप्ताह चांगला असतो ते गाव चांगलं असतं, ज्या गावचा सप्ताह नाही चांगला ते गाव नाही चांगलं. अनेक मंडपात माणसं तोडणारे, पण माणसं जोडण्याकरता हा मंडप आहे, हा धर्म मंडप आहे. यारे यारे लहान थोर, याती भलती नारी नर, आणि करावा विचार न लगे चिंता कवनाची. जातपात कुठलं काही नाही. महाराज म्हणतात जगात फक्त 2 जाती, एक स्त्री आणि एक पुरुष, आणि जातपात कुठलं काही नाही. सगळ्याची आई एक आहे, एक जन्म देते आई, दुसरी भारत माता आपली आई. टिळ आगरकर देशाचे सच्चे भक्त, देशासाठी खरं बापूंनी सांडलं रक्त, दिली जुगारुणी परक्याची सत्ता ही खोटी, धन्य माता ही भारत माता ही मोठी. भारत मातेचे आपण लेकर सगळे, विजनंदाता कधी न रावे वेगळे. आपण एकाची लेकर येतं, हिंदू मुस्लिम भाई भाई, दोन्ही का मतलब एक है. कोई बोले अल्लाह कोई बोले रहीम, दोन्ही का मतलब एक है. आपण एका आईची लेकर येतं, सगळ्यांनी एका आईची लेकरावणी वागलं पाहिजे आणि जगलं पाहिजे. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवया नाम. धर्माचं काम केलं पाहिजे. धर्म टिकला, धर्म जिवंत राहिला, महाराज लोक जिवंत राहतील. धर्म बुडाला जग बुडवलं. याच्याकरता धर्माकरता फार मोठी आटोकाटी आहे, त्याच्याकरता फार मोठे प्रयत्न येतं आणि गावकऱ्याचे प्रयत्न येतं. सर्व क्वालिफाईड मुलं आज कार्यक्रमाला एक पाऊल पुढं, सगळे अगदी पोहे टाकल्याचा आनंद वाटतंय. सुंदर असा कार्यक्रम आहे. कोटी कोटी धन्यवाद देतो. माझं भाग्य आहे, आमचे भाऊ आज वाजवायला येतं. <clears throat> जुनाट जुगटचे नाणे, जुने माणसं येतं. काय पकवाद महाराज, जणू एखादा मुलगा पाहिजे ते पकवाद. भरत पाटाळीची आठवण होऊन देत नाही. भरत अण्णा आणि भाऊ सारखेच हे जुने माणसं. आता अण्णा प्रगतीवर येत नव्या थडीच्या, पण आता जुने माणसं असले होणे नाही पुन्हा. काय सिस्टीम आहे भारी जबरदस्त अगदी. रेणाकाळी नाही का? हो, रेणाकाळी आलतो तुमच्या गावाला नाही का? तुमच्या गावाला बी आलतो. एकदम सुंदर सिस्टीम आहे. या भागातलं वैभव श्रीमंती आहे. रेणुका वा माझी रेणुका माऊली, सर्व भक्ती साबुली, माझी रेणुका माऊली, सर्व भक्ताची सावली. हो हो हो.